सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनच्या वतीने सुरू असलेल्या साखळी फुटबॉल स्पर्धेत न्यू स्टार संघाने विजेतेपद पटकावले. मंगळवार पेठ संघाचा एक गोलने पराभव केला. मिरज छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर साखळी फुटबॉल स्पर्धा सुरू होत्या. दुपारी खेळवल्या गेलेल्या फायनलच्या या सामन्यात पूर्वार्धात तौफिक सय्यद याने फ्री किकद्वारे गोल करून संघाला आघाडी मिळवून दिली. मंगळवार पेठ संघाने गोल फेडण्यासाठी अनेक चढाया केल्या, मात्र न्यू स्टार संघाच्या गोलकीपरने उत्कृष्ट गोलकीपिंग केल्याने त्या वाया गेल्या. सामन्याच्या उत्तरार्धात मिळालेल्या पेनल्टीवर मंगळवार पेठ संघाला गोल करण्यास अपयश आले. न्यू स्टार संघाचा गोलकीपर महानतो मंडल याने पेनल्टी शूट गोल पोस्टमधून बाहेर काढत न्यू स्टार फुटबॉल क्लबला दोन हजार चोवीस या वर्षामधील साखळी स्पर्धेचे विजेतेपद मिळवून दिले. ब डिव्हिजन विभागात सांगलीच्या एन्जॉय गट संघाने विजेतेपद मिळवले. एक गोलने संघा सांगलीच्या संघाने नूर फुटबॉल क्लबचा पराभव करून विजेतेपद मिळवले. न्यू स्टार संघाचा बालखेळाडू जयपान बुजरुक याला श्वेतपदम कांबळे यांनी वैयक्तिक बक्षीस देऊन त्याचा गौरव केला. विजेत्या आणि उपविजेत्या संघाला माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या हस्ते चषक आणि रोख बक्षीस देण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, शिवाजी दुर्वे, आजम काजी उपस्थित होते. अ विभागातील अंतिम सामन्याचे उद्घाटन पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव आणि प्रसिद्ध हृदयरोगतज्ञ डॉक्टर रियाज मुजावर यांच्या हस्ते झाले. मुलांनी मोबाईल सोडून मैदानाकडे वळावे, असे डॉक्टर मुजावर म्हणाले. स्पर्धेचे संयोजन जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव अतिश अग्रवाल, श्वेतपदम कांबळे, बाबू नरगुंदे, मिलिंद मेटकरी, शब्बीर शेख यांच्यासह असोसिएशनचे पदाधिकारी यांनी केले. स्पर्धा पाहण्यासाठी क्रीडा रसिकांनी मोठी गर्दी केली होती. साखळी स्पर्धेत विजेतेपदाची hat trick new star football क्लबने विजेतेपद मिळवून केली.